SANGLI महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रासमोरच कुत्र्यांच्या टोळक्याने एका 5 वर्षीय बालकावर हल्ला केला. बालकाच्या मांडी पोटरीचे लचके तोडले. काही तरुणांनी वेळीच धाव घेत कुत्र्यांना हुसकावून लावले, त्यामुळे बालक बचावले. या बालकावर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रासमोरून एक 5 वर्षीय बालक चालत निघाले होते. तेवढ्यात पाठीमागून कुत्र्यांचे एक टोळके आले आणि बालकाला घेरले. त्याच्यावर भुंकून अंगावर धावून चालले आणि त्यामुळे घाबरलेल्या बालकाने जवळच थांबलेल्या कारच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्र्यांनी त्याला तेथेच घेरले आणि हल्ला केला. महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रात चाचणीचे रिपोर्ट नेण्यासाठी आलेल्या संकेत चव्हाण या युवकाने हा प्रकार पाहिला आणि केंद्रातील कर्मचाऱ्यांना तातडीनं बाहेर बोलावले. कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन कुत्र्याला हुसकावून लावले, पण तेवढ्यात कुत्र्यांनी बालकाच्या मांडीचा चावा घेऊन पोटरीचा लचका तोडला होता. महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रातील कर्मचारी अक्रम मुल्ला, वासिम सय्यद, भाऊराव भिसे, विनायक पाटील, प्रणव जकाते, ऋषिकेश गोंधळे, विनायक बन्ने यांनी बालकाला कुत्र्यांच्या तावडीतून सोडवले. मात्र बालकाला पत्ता आणि वडिलांचे नाव सांगता येत नव्हते. शिवशक्ती व्यायामशाळेजवळ काही मुलांनी हे बालक इंदिरानगर परिसरातील असल्याचे सांगितले. मग कर्मचारी बालकासह इंदिरानगरमध्ये गेले. घरचा पत्ता मिळाला आणि तोपर्यंत परिसरात पालकही या बालकाचा शोध घेत होते. बालक आणि पालकाला घेऊन कर्मचारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि जखमी बालकावर उपचार केले गेले. Bureau report, SBN Marathi, Sangli.